मुंबईत NCPA इथं केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत धन्वंतरी पुरस्कार वितरण सोहळा आणि देश का प्रकृती परीक्षण मोहिमेच्या पहिल्या टप्प्याचा समारोप काल झाला. सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. आयुर्वेद आणि योगाभ्यास यांचा प्रचार आणि प्रसार सर्वत्र होण्यासाठी सर्वांचा सहभाग महत्त्वाचा आहे, असं प्रतापराव जाधव यावेळी म्हणाले. आयुर्वेद आणि योगाचा जागतिक पातळीवर प्रचार प्रसार करण्यासोबतच देशात देश का प्रकृती परीक्षण अभियान राबवण्यात आलं. त्याच पद्धतीनं राज्याच्या अर्थसंकल्पात देखील आयुष किंवा आयुर्वेदासाठी तरतूद करण्यावर भर देण्यात येईल, असं आरोग्यमंत्री आबिटकर यांनी सांगितलं. वैद्य मायाराम उनियाल, वैद्य ताराचंद शर्मा आणि वैद्य समीर गोविंद जमदग्नी यांना रुपये 5 लाखाचा धनादेश आणि स्मृतिचिन्ह तसंच कलश आणि सन्मानपत्र देऊन धन्वंतरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.